नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या डेली कुकिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सकाळी लवकर उठले. लवकर उठण्याचं कारण असं की मला आज जायचं होतं हॉस्पिटलला, डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतलेली होती. लवकर उठले, आंघोळ केली, देवपूजा झाली आणि लगेच लागले स्वयंपाकासाठी. म्हणजे एकदा पोटापाण्याचं झालं म्हणजे बाकीची कामं होतच राहतील दिवसभर. तर स्वयंपाकासाठी लागले आणि लगेच पीठ भिजवायला घेतलं. आज फक्त भाजी आणि पोळीच करणार होते, कारण एकच टिफिन द्यायचा होता आणि एका टिफिनसाठी मला काही वरण भात लावायला पुरवडत नाही. तर तसं मी त्या दादाला पण सांगितलं होतं की मी वरण भात लावणार नाही, एका टिफिनसाठी मला पुरवडत नाही. तो पण राजी झाला. त्यामुळं पोळी आणि भाजी एवढाच माझा आज स्वयंपाक होता. तर पीठ भिजवून घेतलं. असं हे बघा, एकदम मऊसूत असं मी हे पिठाचं उंडा मळून घेतला, साईडला ठेवून दिला. आता मला बनवायची होती आज वांग्या बटाट्याची भाजी. त्यासाठी इथे मी वांगे बटाटे चिरून पाण्यात घालते. कढईमध्ये थोडंसं पाणी घातलं होतं. वांगे बटाटे चिरून आता लगेच मी पाण्यात टाकत जाईल, कारण वांगे आणि बटाटे आपण जर चिरून ठेवले ना तर ते काळे पडतात. मग काळे पडू नये म्हणून आपण ते पाण्यात घालून ठेवतो. तर आज वांगं चिरता चिरता एक वांगं जे माझं ते किडकं निघलं. वांगे बटाटे चिरून झाले. नंतर भाजीसाठी लागणारी टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतली. कढीपत्ता छान धुवून साईडला काढून घेतला. अशी भाजीची सगळी तयारी झाली होती. आता हा सगळा फ्रीजमधला पसारा मी फ्रीजमध्ये उचलून ठेवला आणि भाजी चिरल्यानंतर जो कचरा निघतो तो डस्टबिनमध्ये टाकून देते आणि लगेच भाजीला फोडणी देऊन घेते. तर भाजीच्या फोडणीसाठी कढई ठेवली. कढईत 2 पळ्या तेल घातलं. तेल छान कडकडीत गरम झालं की यात जिरे, मोहरी, कढीपत्ता घातला. कढीपत्त्याची फोडणी दिल्यानंतर टोमॅटो घातला. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत मी छान इथं परतून घेते. टोमॅटो चांगला सॉफ्ट झाला की यात सुके मसाले घालणार. सुके मसाल्यामध्ये आपले साधे लाल तिखट, अंबारी मसाला आणि थोडीशी हळद. जास्त काही जगभरातले मसाले मी याच्यात घालत बसत नाही. आपले साधे साधे घरचे जे मसाले असतात तेच मी नेहमीच्या भाजीला वापरते. थोडीशी कोथिंबीर घातली, तेलात परतवली. नंतर वांगे आणि बटाटे घातले. ते पण एक 4 ते 5 मिनटं मी तेलात परतून घेणार आहे. आता 4-5 मिनटं तर काय मी शांत उभी राहणार नाही. तर आता वांगे आणि बटाटे परत आहे माझे, तोपर्यंत ना मी किचन ओट्यावरचा सगळा पसारा उचलून घेणार, कारण आता भाजीची फोडणी करून तर झाली होती, पोळ्या करायचा टाईम होता. पोळ्यासाठी आपल्याला किचन ओटा जो आहे तो मोकळा लागेल, त्यामुळं सगळा जो पसारा होता उचलून घेत ठेवला. मसाल्याचा डबा असू दे, चॉपिंग बोर्ड असू दे, सगळं उचलून ठेवलं. लगेच पोळ्याला गॅसवर तवा ठेवला.
पोलपाट बेलणं सगळी पोळ्यासाठीची जी तयारी होती ना ती पण मी साईडला करून घेतली. तोपर्यंत माझं वांगं बटाटं जे ते तेलामध्ये छान परतलं गेलं होतं. वांगं बटाटं ना तेलामध्ये छान एक 4-5 मिनटं परतलं की शिजायला त्याला जास्त वेळ लागत नाही. परतल्यानंतर त्यात मी मला जसं गरजेचं आहे तसं पाणी घातलं आणि चवीनुसार मीठ घातलं. आता हाय फ्लेमवर उकळी येऊस तर ठेवणार मी भाजीला आणि भाजीला एकदा का उकळी आली की गॅसचं फ्लेम, भाजीचं गॅसचा फ्लेम जो आहे तो लो करून टाकणार. आणि आता माझ्या एका साईडला पोळ्या होणार आणि एका साईडला माझी भाजी पण शिजते आहे. तर अशा सगळ्या ज्या टिफिनच्या पोळ्या मी आधी करून घेणार. रोज मी 4 पोळ्या देत असते टिफिनला, पण आज वरण भात नव्हता त्यामुळं आज मी 6 पोळ्या देणार आहे टिफिनला. म्हणजे त्याची भूक भागायला हवी, वरण भात नाही आहे तर पोळ्या कमी पडायला नको, तो उपाशी राहायला नको, म्हणून 4 पोळ्याच्या ऐवजी मी त्याला 6 पोळ्या देणार होती. तर अशा मी 5-6 पोळ्या आधी टिफिनच्या करून घेते आणि त्यानंतर मग घरच्या पोळ्या करेल आणि असा माझा झटपट स्वयंपाक बनून तयार होऊन जाईल. तर पीठ भिजवायचं पीठ आधीच भिजून ठेवलं यासाठी की भाजीची फोडणी होईस्तोवर ना पिठा छान असं पिठा आपलं भिजून म्हणजे मुरतं पीठ चांगलं आणि पोळ्या पण आपल्या छान अशा मऊसूत येतात. त्यामुळंच स्वयंपाकाला लागण्याआधीच ना इथे मी पिठाचं उंडं भिजून घेतला आणि लगेच भाजीची फोडणी झाली की मग पोळ्याला लागता येतं. आपण आधी भाजी करणार मग पीठ भिजवणार तर पिठाला ना आपल्या रेस्टिंग टाईम भेटणार नाही. त्यामुळं स्वयंपाक करायच्या म्हणजे स्वयंपाकाला लागले की आधीच पिठाचा उंडा जो आहे तो मळून घ्यायचा, जेणेकरून आपल्या पोळ्या ज्या आहेत त्या छान फुलतील आणि सॉफ्ट अशा आपल्या पोळ्या राहतील दिवसभर. तर अशा ह्या मी सगळ्या पोळ्या ज्या आहेत त्या करून घेते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघतायत, मला पण कळेल माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचता येते आणि किती पसरता येते मला पण कळेल. इथे मी चेक करून घेते एकदा बटाटं वांगं शिजलं का. थोडंसं कसर बाकी होती वांगे बटाटे शिजण्यामध्ये, त्यामुळं परत गॅस कमी करून अजून एक 10 मिनटात माझी भाजी जी ती शिजून होईल. भाजी पण शिजून होईल आणि पोळ्या पण करून होईल, दोन्ही कामं माझे होतील. म्हणजे लगेच ना मी किचन ओटा वगैरे आवरून घेईल आणि किचनपासून बाजूला हटून जाईल. बाकीचे पण भरपूर कामं असतात घरामध्ये, धुणी असतात, भांडे असतात, ते पण कामं बाहेर जायच्या आधी झाले म्हणजे बाहेरून आल्यावर कामाचा कंटाळा येत नाही माणसाला. त्यामुळं जितकं मी पटापट मला हात चालवता येईल ना तितका मी पटापट करण्याचा प्रयत्न करत असते, कारण एकदा बाहेरून आलं ना की मग काही काम करायचं प्रत्येकालाच जीवार येतं. तर ती इथं माझ्या टिफिनच्या पोळ्या करून झाल्या होत्या, लगेच आता मी घरच्या पोळ्या करायला घेतल्या. घरी पण आम्ही काही नाही, दोनच मेंबर आहोत, मी आणि माझे मिस्टर. माझी एक छोटीशी पिल्लू आहे, ती तर अजून काही जेवण करत नाही. मोठी मुलगी ती माझ्या आईकडेच असते, तिला आजीचा जास्त लळा आहे. म्हणजे म्हणतात ना की लेकरू आईशिवाय झोपत नाही, पण माझं लेकरू असं आहे ते की आजीशिवाय झोपत नाही. ती आजीपाशी जास्त राहते, म्हणजे लहानपणापासूनच आईपाशी ती जास्त राहते, त्यामुळं तिला आईचा लळा जास्त आहे. तर ती इथे आता सगळ्या पोळ्या ज्या आहेत त्या माझ्या करून झाल्या. पोळ्या बघा किती छान माझ्या फुलत होत्या. फुलायचं कारण असंच की पिठाला मी चांगला असं वेळ दिला होता भिजण्यासाठी. आता इथे माझी भाजी जी ती ना शिजत आलेली होती, जवळपास शिजलीच होती माझ्या पूर्ण पोळ्या होऊस तर. एकदा पुन्हा चेक करून घेतलं तर छान शिजली होती, वांगे आणि बटाटे दोन्ही पण शिजले होते. आता थोडीशी भाजी घट्ट होण्यासाठी ना मी यात हे डाळीचं पीठ तयार करून ठेवलेलं असतं मी, तर ते एक चमच्याभर डाळीचं पीठ टाकलं की भाजी छान अशी घट्ट होते आपली. आणि जर तुम्ही डाळीचं पीठ तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कुटही यात घालू शकता, त्याने पण भाजी खूप छान लागते शेंगदाण्याच्या कुटाने पण. पण मी शक्यतो ना डाळवं असतं ना आपलं, चिवड्यात घालतो आपण ते, त्या डाळवाचं मी पीठ करून ठेवते, ज्याने की भाजी घट्ट होती. आता भाजी शिजली होती पण डाळवं टाकल्यानंतर एक मिनिटभर मी ते परत उकळून घेतली. गॅस बंद केला भाजीचा, घरच्या पोळ्या ज्या आहेत त्या डब्यात ठेवून दिल्या आणि टिफिनच्या पोळ्या ज्या आहेत ते मी पेपरमध्ये रॅप करून ठेवते. पोलपाट बेलणं परात घासायला टाकून दिली, तवा पण घासायला टाकून दिला बेसिंगमध्ये. डायरेक्ट टिफिनचा पोळ्या पॅक करून घेतल्या, त्यानंतर भाजी पॅक केली. आज हा टिफिन चालला जाईल आता माझा. आणि घरच्या आमच्या दोघांसाठीची भाजी पातेल्यात काढून कढई पण घासायला टाकून दिली बेसिंगमध्ये. आता किचन ओटा जो आहे तो मी क्लीन करल. सकाळची वेळ होती, आम्ही दोघांनी पण चहा घेतलेला नव्हता, तर ते पण उठले होते, त्यांची आंघोळ वगैरे झाली, ते पण रेडी झालेले होते. ते चहाची वाट बघत होते, पण म्हटलं आता 2 मिनटं थांबा, मी किचन ओटा आवरून घेते आणि नंतर चहा ठेवते. तर आता गॅस घासून घेते. रोजच्या रोज गॅस आणि या किचनची स्टाईल घासली की जास्त पसारा होत नाही, असं सेपरेट वेळ काढावं लागत नाही आपल्याला किचन आवरण्यासाठी. त्यामुळं मी रोजच्या रोज ना की स्टाईलवर एक हात मारून देत असते, गॅसला पण रोज घासत असते. रोज म्हणजे दिवसातून एकदा, एकदा सकाळी घासला तर संध्याकाळी नाही घासणार आणि संध्याकाळी घासला तर मग सकाळी नसते घासत. तर काल रात्री थोडा उशीर झाला होता, गॅस घासायचा राहून गेला, तर आता घासून घेतला.
किचन ओटा वायपरनी वाईप करून घेते आणि कपडा मारून ओटा जो आहे तो आपला कोरडा करून घेणार. आणि दोघांसाठी आता चहा ठेवते, दोघं बसून चहा पिणार. चहा पिऊन झालं की ते डबे नेऊन देतील आणि रात्रीचे डबे घेऊनही येतील येताना. त्यावेळेस मी भांडे वगैरे घासते. आता तर चहा घेऊन झाला की कपडे धुणार. आणि असा हा माझा होता मॉर्निंग रुटीन. रुटीन तर मी पूर्ण शेअर केला नाही, फक्त माझा किचनमधला रुटीन मी तुम्हाला शेअर केला की म्हणजे स्वयंपाकाचा माझा सकाळचा. त्यामध्ये आज वरण भाताला सुट्टी होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.